श्री स्वामी समर्थ. कुंडलीतील गुरु चांडाल योगामुळे चारी दिशेनं येतात संकटं, वेळीच करा हे उपाय. गुरु, राहू आणि केतू यांच्या मिलनाने गुरु चांडाल योग तयार होतो. हा योग अशुभ मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरु चांडाल योग असतो त्यांना कोणत्याही कामात यश मिळत नाही. शनिदोष हमखास मागे लागणार. घरातील पश्चिम दिशेचं वास्तुशास्त्र समजलं नाही तर किचनमध्ये वारंवार या वस्तू हातातून खाली पडणं अशुभ संकेत, आर्थिक संकट की वादळ? रोजच्या कामात चुकू नका. साफसफाई झाल्यानंतर झाडू लागलाच या दिशेला ठेवणं शुभ. अशा गोष्टी घरात असल्यावर कशी राहील शांती समृद्धी? वास्तुशास्त्र पाळून पण. ज्योतिष शास्त्रामध्ये कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत तयार होणारे शुभ आणि अशुभ योग सविस्तर सांगितले आहेत. कुंडलीतील कोणत्याही ग्रहाच्या प्रभावामुळे दोष निर्माण होतात. यामुळे माणसाला जीवनात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. व्यक्तीच्या जन्मकुंडलीच्या निर्मितीमध्ये योगांचे विशेष महत्त्व आहे, कारण यानुसार शुभ आणि अशुभ योग ओळखले जातात. शुभ योगाने जीवनात आनंद टिकून राहतो आणि माणसाला प्रत्येक कामात यश मिळते. पण जेव्हा कोणताही ग्रह अशुभ योगाने प्रभावित होतो तेव्हा सर्व कामे बिघडत जातात. ज्योतिषशास्त्रात सांगितलेल्या अनेक योगांपैकी एक म्हणजे गुरु चांडाल योग. गुरु, राहू आणि केतू यांच्या मिलनाने गुरु चांडाल योग तयार होतो. हा योग अशुभ मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरु चांडाल योग असतो त्यांना कोणत्याही कामात यश मिळत नाही. तसेच अशा व्यक्ती कायदेशीर अडचणीत अडकतात. जर तुमच्या कुंडलीतही हा योग असेल तर त्याचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी उपाय अवश्य करा. दिल्लीचे आचार्य गुरमीत सिंहजी यांच्याकडून जाणून घेऊया गुरु चांडाल योगाचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी उपाय. गुरु चांडाल योगाचे दुष्परिणाम कुंडलीत वेगवेगळ्या घरात स्थित असल्याने त्याचे दुष्परिणामही वेगवेगळे असतात. हे गुरु आणि राहूच्या अंशांवर आणि ते कोणत्या राशीत आहेत यावर अवलंबून आहे. जर कुंडलीत राहूपेक्षा गुरुची स्थिती बलवान असेल तर हा योग कमकुवत असेल आणि त्याचे दुष्परिणामही कमी होतील. अशा स्थितीत कुंडलीत अशुभ चांडाल योग असल्याचाही फारसा विपरीत परिणाम होत नाही. पण जर कुंडलीत चांडाल योगाची स्थिती मजबूत असेल तर अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. जसे जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरु चांडाल योग तयार होतो तेव्हा त्याला यश मिळवण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. एखादी व्यक्ती कायदेशीर समस्यांमध्ये अडकू शकते आणि त्याला न्यायालयात जावे लागू शकते. अशा लोकांना वैवाहिक जीवनातही अडचणी येतात. नोकरी व्यवसायात प्रगती होत नाही आणि वारंवार नोकरी बदलावी लागते. हे वाचा. मंदिरात दिवा लावताना या छोट्या गोष्टी कायम लक्षात ठेवा, मनोकामना होतात पूर्ण. गुरु चांडाल योगाचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी उपाय. केशर आणि हळदीचा तिलक रोज कपाळावर लावल्याने गुरु चांडाल योगाचा प्रभाव हळूहळू कमी होऊ लागतो. या योगाचा प्रभाव कमी करण्यासाठी वडील, पालक, शिक्षक आणि ब्राह्मण यांचा आदर केला पाहिजे. गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूची पूजा केल्याने हा दोष कमी होतो. घरी केळीचे रोप लावा आणि रोज त्याची पूजा करा. यामुळे गुरु चांडाल योगाचा प्रभाव कमी होईल. राहूच्या मंत्रांचा जप केल्याने गुरु चांडाल योगाचा प्रभावही कमी होतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.